दापोली तालुका राष्ट्रवादी महिला आघाडीच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार तसेच प्रदेशाध्यक्ष तथा रायगड लोकसभेचे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दापोली येथील तालुका अध्यक्षा विनिता शिगवण यांच्या मार्गदर्शनाखाली लोकमान्य हायस्कूल दापोली येथे संविधान वाचनाचा आणि संविधानाची प्रतिमा भेट देण्याचा कार्यक्रम नुकताच पार पडला. या प्रसंगी मुख्याध्यापिका Raut madam, Bhatkar madam, Wankhede sir, Khot sir, सर्व शिक्षक वर्ग, विद्यार्थी तसेच प्रदेश सरचिटणीस रमा बेलोसे, जिल्हा अध्यक्ष तथा नगरसेविका साधना बोत्रे, नगरसेविका रिया सावंत, अश्विनी लांजेकर, नम्रता शिगवण, प्रीती जैन आदी मान्यवर उपस्थित होते.
आज लोकमान्य हायस्कूल दापोली येथे आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही आज येथे शाळेमध्ये संविधान वाचनाचा कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या मुख्याध्यापिका मॅडम तसेच आपल्या भाटकर मॅडम तसेच आमच्या प्रदेशच्या रमाताई बेलोसे, विनीताताई शिगवण, त्यानंतर आमच्या रियाताई सावंत, अश्विनीताई लांजेकर, नम्रताताई शिगवण आणि प्रीतीताई जैन तसेच सर्व कर्मचारी वृंद आणि शिक्षक वर्ग यांनी आज या संविधान वाचनाच्या निमित्ताने आम्हाला इथे बोलवलं आणि आम्ही सर्व विद्यार्थ्यांकडनं संविधान वाचन येथे करून घेतलं आणि जी आपली शिवशाहू फुले आंबेडकरांची जी महाराष्ट्राची संस्कृती आहे ती जपण्याचा हा छोटासा प्रयत्न आम्ही आदरणीय दादांच्या वाढदिवसाच्या निमित्त दापोली येथे केला.